बबनराव लोणीकर तुम्हाला लाज वाटते का? हा एक सध्या प्रश्न maharashtraमध्ये खूप चर्चेत आला आहे आणि हा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. काही दिवसापूर्वी भाजप आमदार बज बबनराव लोणीकर यांनी एक असं विधान केलं होतं की मी तुमच्या मायचा पगार करतो, तुझ्या बापाला शेतीसाठी मी सहा हजार रुपये देतो आणि तुमच्या आई बहिणीच्या तुमच्या बायकोच्या खात्यावर मी दीड हजार रुपये टाकतो, ते फक्त आणि फक्त बबनरावमुळे साकार होत आहे, असं त्या बबनराव लोणीकर या आमदारांनी म्हटले. परंतु त्याला लाज वाटली का हे म्हणताना की एखाद्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतीसाठी देणं म्हणजे त्याला काही भीक देणं असं नाही, तर त्याचा सन्मान म्हणून देणं. एकीकडे shetkari सन्मान म्हणायचा आणि दुसरीकडे लगेच ते म्हणायचं की आम्ही दिले आम्ही दिले, परंतु हे दाखवायचं कशाला, परंतु तो पैसा येतो कुठून हा देखील एक प्रश्न आम्ही उपस्थित केला पाहिजे. नमस्कार, मी तिरुपती लक्ष्मण जाधव, Tirupati jadhav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, हा जो एक महत्त्वपूर्ण प्रश्न सध्या maharashtraमध्ये उपस्थित केला जातोय की बबनराव लोणीकर यांनी जे विधान केलं ते कशाच्या पुराव्याने केलं किंवा त्यांनी काय म्हणून केलं, खुद त्यांचा पगार किंवा त्यांचा जो टोल माफ आहे ते सगळं शेतकऱ्याच्या भरलेल्या टॅक्समधून होतंय हे त्यांना अगोदर कळालं का? आमच्यासारख्या एखाद्या shetkari पुत्राने किंवा एखाद्या शेतकऱ्याने आवाज उठवला पाहिजे की तुमचा पगार ही आमची भीक म्हणून आम्ही देतोय, हे देखील त्या बबनराव लोणीकरला म्हटलं पाहिजे. त्यांनी जे विधान केले ते त्याला देखील लाज वाटली नाही हे म्हणताना की आम्ही तुमच्या बापाला सात सहा हजार रुपये देतोय. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी एक अपमानास्पद बाब आहे की शेतकऱ्याला सहा हजार रुपये देणं म्हणजे भीक म्हणून दिल्यासारखं आहे. एकीकडे देणारे मुख्यमंत्री काही बोलत नाहीत, परंतु त्यांचेच आमदार असं जर काही बोलत असतील तर शेतकऱ्याचा संताप वाढल्याशिवाय राहणार नाही आणि अशा प्रमाणात लाखो shetkari एकत्र येऊन आता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी शेतकऱ्यांची सध्या प्रतिक्रिया चालू आहे. या गोष्टी येतात जातात, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय, शेतकऱ्यांचा अपमान होतोय. एखाद्या आमदाराला कोणी काहीतरी बोला तो ती केस हायकोर्टात घेऊन जाईल फक्त आणि फक्त त्याच्या अभिमानामुळे, परंतु स्वतःच्या घामा आणि कष्ट करून जगणारा हा shetkari याला इतकं सारं पाप म्हणून समजल्या जात आहे, त्याला लाज वाटली नाही का असं जर म्हणताना ते आमदार जर पकडले गेले असतील तर त्या शेतकऱ्याचा अपमान कोणी भरून काढणार हे देखील आज आम्ही प्रश्न उठवला पाहिजे. अशा प्रमाणात शेतकऱ्याची प-, मुलं आतंकवादी होतील, शेतकऱ्याची मुलं दहशतवादी होतील त्यांना जर आ-, अशा प्रकारे उत्तर देण्यात आलं तर. म्हणून आज प्रत्येक शेतकऱ्याचा आवाज आणि shetkari पुत्राचा आवाज म्हणून बबनराव लोणीकर यांचा जाहीर निषेध केला पाहिजे. त्यानंतर बबनराव लोणीकरांनी जे काही विधान केलं त्या विधानाला कुठल्याही त्यांच्या आमदारांनी बहुमत दिलं नाही, त्यांच्या पक्षाने त्या विधानाला बहुमत दिलं नसून बबनराव लोणीकर यांनी या विधानासाठी संपूर्ण maharashtra राज्याच्या शेतकऱ्याची आणि shetkari पुत्राची किंवा माय बहिणींची एकदा त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे आणि तो व्हिडिओ त्यांनी संपूर्ण maharashtraभर व्हायरल केला पाहिजे, इतकीच आमची इच्छा आहे. जय जवान जय kisan, धन्यवाद.